नमस्कार, मी सीमा आढे आणि आपण पाहताय लोकमत. राष्ट्रवादीचे युवा नेता आमदार रोहित पवार यांची सकाळपासून ईडी मार्फत चौकशी सुरू आहे आणि आता सुद्धा त्यांची चौकशी सुरूच आहे आणि ही चौकशी कधीपर्यंत सुरू राहणार याचं उत्तर देखील आतापर्यंत मिळालेलं नाही. मात्र पक्ष कार्यालयाच्या बाहेर रोहित पवार यांचे समर्थक, पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाल्याचं सध्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी बॅरिकेड्स लावण्यात आलेले आहेत, मोठा पोलीस फोर्स या ठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. मात्र कार्यकर्ते जे आहेत त्याचसोबत रोहित पवार यांचे जे समर्थक आहेत ते आक्रमक झाले. सकाळपासून पक्ष कार्यालयाच्या बाहेर ते आंदोलन करत आहेत, घोषणाबाजी करत आहेत आणि जोपर्यंत रोहित पवार हे ईडी कार्यालयाच्या बाहेर येत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन सुरूच राहणार अशी त्यांची भूमिका आहे. आपण बघू शकतो बॅरिकेडच्या मागच्या साईडला हे कार्यकर्ते जमलेत, मोठ्या संख्येने हे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत. मुंबईतून त्याचसोबत इतर ठिकाणाहून हे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत. रोहित पवार यांची चौकशी जी आहे ती अजूनही ईडी मार्फत सुरू आहे आणि जे कार्यकर्ते आहेत त्यांच्या समर्थनार्थ पक्ष कार्यालयाच्या बाहेर ईडी कार्यालयाच्या मागच्या साईडला जे आहे ते आंदोलन करताना या ठिकाणी बघायला मिळत आहे. त्यांना बाहेर येण्याची परवानगी दिली जात नाहीये पोलीस, कारण कायदा सुव्यवस्था प्रश्न मुंबईमध्ये निर्माण होऊ नये याकरिता. आणि मात्र हे जे कार्यकर्ते आहेत ते ईडी कार्यालयाच्या बाहेर जाण्यासाठी सकाळपासूनच प्रयत्न करताना दिसत आहेत. मात्र पोलीस जे आहेत ते मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल होऊन त्यांना आतमध्ये जाण्याची किंवा बाहेर निघण्याची त्यांना परवानगी देत नाही. आपल्याला माहिती आहे की बारामती ॲग्रो घोटाळा प्रकरणी सध्या रोहित पवार यांची चौकशी सुरू आहे. त्यांना समन्स पाठवलेलं होतं आणि आता त्यांची सकाळपासून चौकशी सुरू आहे. supriya sule त्याचसोबत आमदार जितेंद्र आव्हाड आणि sharad pawar स्वतः हे पक्ष कार्यालयात आहेत आणि वेळोवेळी ईडी कार्यालयामध्ये जाऊन त्या ठिकाणी विचारपूस करत आहेत. आपण या ठिकाणी बघू शकतो कशा पद्धतीने हे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत आणि एकच प्रकार त्यांच्या त्यांच्या मार्फत एक आगळा वेगळा आंदोलन या ठिकाणी केला जातोय. मुंबईतून त्याचसोबत इतर भागातून बारामतीतून कार्यकर्ते या ठिकाणी आलेत. आपण काही कार्यकर्त्यांशी बातचीत करूया. सकाळपासून ते या ठिकाणी जमलेत. सर, काय सांगाल, अजूनही रोहित पवार यांची चौकशी सुरू आहे आणि कधीपर्यंत ही चौकशी सुरू राहणार हे देखील सांगण्यात येत नाही. काय तुमची काय भावना आहे? तुम्ही सकाळपासून
एक तर हे ईडी
फार्स आहे, चौकशी वगैरे काय नाही. त्यांचा रोहित दादा पवार यांनी त्यांच्या स्वकष्टातून हा व्यवसाय वाढवलेला, बारामती ॲग्रोची उभारणी केलेली आणि अशा प्रकारच्या नेत्याला त्या ब- बदनाम करण्याचा हा डाव आहे. आज कुठं रोहित दादा या ठिकाणी विद्यार्थ्यांचे, युवकांचे, महिलांचे, शेतकऱ्यांचे प्रश्न आक्रमकपणे मांडतायत आणि सरकारला धारेवर धरतायत. त्यांना कुठेतरी बदनाम करण्याचा हा कुटील कारस्थान आहे. मागच्या वेळेस सुद्धा आता इलेक्शन आलं की ईडीचा वापर करून घेतात. मागच्या वेळेस विधानसभेच्या वेळेस आदरणीय पवार साहेबांना ईडीची नोटीस आली होती, त्यावेळेस पण आम्ही असंच या ठिकाणी संघर्ष केला होता आणि ईडीला पवार साहेबांना सोडावं लागलं होतं. आम्हाला सुद्धा आता सुद्धा खात्री आहे की निश्चितपणे या ईडीला आज सोडावंच लागणार आहे, कारण हे फक्त त्यांना बदनाम करण्याचा कुटील कारस्थान आहे. आणि आमचा नेता हा
आता निवडणुका तोंडावर असताना रोहित पवार यांची चौकशी केली जात आहे, काय सांगाल, याचा काय फटका पडेल तुम्हाला वाटतंय?
अजिबात नाही, उलट रोहित दादा हा लढणारा नेता आहे. मागं आपण बघितलं एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, त्यांच्या मागे ईडीचा ससेमारा लावून या ठिकाणी एक तर त्यांना शांत करण्याचा प्रयत्न किंवा आपल्या बाजूने करण्याचा प्रयत्न हा भाजपचा कुटील कारस्थान असतं. रोहित दादांचं सुद्धा त्याच पद्धतीने त्यांचं प्लॅनिंग आहे आणि रोहित दादांनी कुठेतरी शांत बसावं अशा प्रकारचा एक, पण आमचा नेता लढवाई आहे.
हम्म
आमचा एकनाथ शिंदे किंवा अजितदादांसारखा पळपुटा नेता नाही, त्यामुळे हा नेता आमचा निश्चितपणे या ठिकाणी ईडीला घाबरणार नाही आणि ईडीला गुडघे टेकल्याशिवाय आमच्याकडे पर्याय नाही.
कधीपर्यंत थांबणार तुम्ही?
आम्ही रोहितदादा जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत आम्ही निश्चितपणे कुणीही हलणार नाही. सगळे कार्यकर्ते, सगळे प्रत्येक जण रोहित पवार म्हणून इथं आलेला आहे आणि रोहित पवारांप्रमाणेच आम्ही इथं लढून विजय विजय नक्की प्राप्त.
तर आपण बघू शकतो पक्ष कार्यालयाच्या बाहेरचं हे दृश्य आहे. ठिकठिकाणी रोहित पवार यांच्या समर्थनार्थ बॅनर लागलेत आणि नोटीस पाठवली तरी रोहित पवार विचार सोडणार नाही, महाराष्ट्र दिल्ली समोर झुकणार नाही अशा प्रकारचे अशा आशयाचे बॅनर हे पक्ष कार्यालयाच्या बाहेर लागलेत आणि पक्ष कार्यालयाच्या मागच्या गल्लीमध्ये जे आहे ते ईडी कार्यालय आहे आणि त्या ठिकाणी सध्या रोहित पवार यांची चौकशी जी आहे ती ईडी मार्फत सुरू आहे. नक्की कधीपर्यंत आणि किती वाजेपर्यंत रोहित पवार यांची चौकशी सुरू राहणार हे पाहावं लागेल आणि हे जे पर्यंत पक्ष कार्यालयाच्या बाहेर जाणार नाही अशा प्रकारे त्यांनी आपली त्यांनी भूमिका घेतलेली आहे. रोहित पवार यांना निवडणुकीच्या आधी नोटीसा नोटीस येणं किंवा त्यांची चौकशी चौकशी ईडी मार्फत होणं हे फक्त कटकारस्थान आहे अशा प्रकारची प्रतिक्रिया जी आहे त्यांच्या पक्षाचे नेते खासदार supriya sule यांनी देखील दिलेली आहे. आता रोहित पवार हे ईडी कार्यालयाच्या बाहेर आल्यानंतर नक्की ते काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं अधिक महत्त्वाचं ठरेल आणि त्यांच्या या चौकशीमधून नक्की काय काय निष्पन्न होणार, काय काय डॉक्युमेंट्स ईडीच्या अधिकाऱ्यांना मिळणार, काय माहिती ते ईडीच्या अधिकाऱ्यांना देणार हे देखील पाहणं तेवढं महत्त्वाचं ठरेल. सीमा.